नमस्कार मित्रांनो, मी संदीप पवार आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत लोणावळ्याला. ॲक्च्युली काल आपण रायगड किल्ला केला. रायगड किल्ल्यावरती आदित्यचं लग्न ठरल्यामुळे आपण तिथे पत्रिका ठेवायला गेलो होतो जगदीश्वराच्या मंदिरात आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळावरती पत्रिका ठेवली, आशीर्वाद घेतला आणि आज आलो आहोत लोणावळ्याला. तर इकडनं अवघ्या दहा पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आदित्यचं घर आहे. सो तेच आपण नारायणी धाम बघायला आलो. Narayani Dham मंदिर आहे ना, हे संध्याकाळी बघण्यासारखं असतं, कारण रात्रीची रोषणाई असते, लाईटिंग्स असतात आणि इथे कारंजा वगैरे खूप बघण्यासारखं असतं. सो ठीक आहे, आता आपल्याला जायचं आहे घरी, बट त्याच्या आधी आपण नारायणी धामचं दर्शन घेऊया. श्री नारायणी धाम मंदिर हे नारायणी देवीला समर्पित आहे. हे महाराष्ट्रातील पुणे येथील लोणावळा येथील पूजनीय पवित्र स्थळांपैकी एक आहे. नारायणी देवीची पूजा राणी सती आणि दादी म्हणून देखील केली जाते. प्रवेशद्वारापासून मंदिराकडे जाण्याच्या मार्गावर कारंजे रांगेत आहेत. मंदिराचे बांधकाम दोन हजारमध्ये चालू झाले आणि दोन हजार दोनमध्ये ते पूर्ण झाले. नारायणी देवीची मूर्ती स्थापना राजस्थानमधील झुंझुनू येथील राणी सती मंदिरातून आणण्यात आली होती आणि दोन हजार दोनमध्ये ती देखील ठेवण्यात आली होती. मंदिर विस्तृत परिसरात बांधले गेलेले आहे, तरीही ते खूप स्वच्छ आणि नीटनेटके आहे. मंदिराच्या परिसरात एक अतिशय समग्र वातावरण आहे. तुम्ही तिथे मनशांती मिळवू शकता. मंदिर असे ठिकाण आहे जिथे तुम्हाला आंतरिक शांती आणि प्रसन्नता शोधता येते. मुख्य देवतेच्या मूर्तीव्यतिरिक्त या मंदिरात भगवान हनुमान, भगवान गणेश, श्री खाटूश्याम बाबा, भगवान कृष्ण आणि देवी राधा यांच्या मूर्ती देखील आहेत. मंदिर दोन हजार दोनमध्ये बांधले गेले आणि ते एक सुंदर पांढऱ्या संगमरवरी दगडाने रचले आहे. मंदिराची मुख्य देवता मा नारायणी आहे आणि मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूला गणपती, हनुमान आणि इतर हिंदू देवतांना समर्पित मंदिरे आहेत. देवतांना चमकदार दागिन्यांनी सुंदर सजवले आहे. मंदिर संकुलात मुलांसाठी एक खास खेळण्याची जागा अतिशय काळजीपूर्वक डिझाईन केली आहे. श्री Narayani Dham Mandir Lonavala येथे आहे. लोणावळा येथे काही वेळ घालवायचा असल्याने आम्ही नुकतेच या मंदिराला भेट दिली. तिथे गेल्यानंतर आम्हाला आढळले की ते एक अतिशय सुंदर ठिकाण आहे. मित्रांनो, इथे पाठीमागे आपण बघू शकता Narayani Dham मंदिर आणि नारायणी धाम मंदिराचे आता दर्शनाची वेळ संपले आणि आम्ही त्याच वेळेत आलो दुपारच्या वेळेला. तर असंही आपण आतमध्ये गेल्यावर आपल्याला फोटोशूट किंवा व्हिडिओशूट करू दिला नसता. तर इकडे एक सूचना फलक लावला आहे, गौशाला त्या साईडला हे करून. तर एक गौशाला आपण बघून घेऊया. तर इथं अशी काही गोशाला आहे, प्रशस्त असं तर गोशाला आहे आणि इथे आपण बघू शकतो.
आणि इथे प्रत्येक गाईला एक वेगवेगळं नाव लिहिलेलं आहे. प्रत्येक गाईचं एक वेगवेगळं नाव आहे. श्री नारायणी धाम संकुलात चाळीस गायी असलेली एक पूर्ण सुसज्ज गौशाळा आहे. भाविकांना सेवा देण्यासाठी घरातील स्वयंपाकघरात दूध वापरले जाते. नारायणी धाम जे मंदिर आहे ना, त्याचा खूप मोठा परिसर आहे. इथे तुम्ही आता गोशाला बघितली, त्याच्यानंतर जे होम हवन होतं तर इथे जे पंडित वगैरे असतात त्यांना विश्रांतीसाठी ही विश्रांती गृह आहे. खूप भली मोठी आहे ही पण विश्रांती गृह. आणि त्याच्यानंतर <clears throat> त्याच्या पुढेच जर आपण बघितलं ना तर इथे फुलांची बाग आहे. इथे गुलाब वगैरे असे गुलाबांची झाडं, तुळशीची झाडं, अशी बरीचशी फुलांची बाग आहे, तर ती सुद्धा आपल्याला बघायला भेटते. इथे मंदिराच्या बाजूलाच कमळा कमळ वगैरे लावलेले आहेत त्यांनी. आणि इथे सुद्धा आपण बघू शकतो इथे फुलांच्या बागा वगैरे आहेत, तऱ्हेतऱ्हेच्या फुलं आहेत. आणि एक कमळ तर आलं आहे, तर ते कमळ आपण शूट करू शकतो का ते बघूया. गोशाला आहे आणि गोशालेच्या समोरच आपल्याला तुम्ही जर फोर व्हीलर वगैरे घेऊन आला तर इथे आपल्याला फोर व्हीलरच्या पार्किंगची व्यवस्था आहे. हे प्रशस्त गार्डन आहे, मध्ये होणारी लाइटिंग आणि कारंजा वगैरे बघायला भेटतात. दुसरी गोष्ट, ही ही जी बिल्डिंग आहे ना ह्याच्यामध्ये लग्न कार्य, बड्डे वगैरे असे बरेचसे कार्यक्रम तुम्ही करू शकता. ऑब्विसली पैसा लगेगा भाय. आणि हे आपलं मच अवेटेड Narayani Dham मंदिर खूप सुंदर आहे. आतमध्ये पूर्ण मार्बलनी सजवलेलं आहे. देव वगैरे यांच्या मूर्त्या पण खूप सुंदर आहेत. एकदम मनाला शांती लागते असं लोकेशन आहे. तर मग कधी तुम्ही लोणावळ्याला आलात ना तर नारायणी धामला भेट द्यायला विसरू नका. खूप सुंदर आणि खूप शांत असं ठिकाण आहे. सो मित्रांनो, हे होते लोणावळ्यामधील Narayani Dham मंदिर. थोडक्यामध्ये नारायणी धाम मंदिर आणि त्याचा परिसर मी तुम्हाला दाखवायचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. तर आता या व्हिडिओमध्ये इथेच मी थांबतो. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.